नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहताय lokmatmumbai. हा व्हिडिओ आहे kandivali पूर्व येथील समतानगर परिसरामधला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय काही मॅनहोल हे अशाच प्रकारे उघडे ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये सुका कचरा, प्लास्टिकच्या बॉटल, पिशव्या आणि इतर जे काय परिसरामधील कचरा जमा झाल्याचं दिसून येत आहे. हा एकच मॅनहोल नाहीये तर सलग असे अनेक मॅनहोल या समतानगर परिसरामध्ये दिसून येत आहेत. सर्वोया पार्क या परिसरामध्ये हा संपूर्ण भाग येतो आणि या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती दिसून येते. आणि याच मुद्द्यावर गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडिया अकाउंट एक्सवर एक युजर आहे तो वारंवार पोस्ट करतोय आणि याबद्दलची माहिती मुंबई महानगरपालिकेला देतोय. एकंदरीत हा मुद्दा घेण्यामागचा किंवा ही घटना सांगण्यामागचं कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये जेव्हा हे ड्रेनेज मॅनहोल ओपन असतात त्यावेळेस मोठ्या प्रकारची दुर्घटना घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. अशा प्रकारची घटना देखील अनेकदा घडलेल्या आहेत. मात्र सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामुळे हे संपूर्ण जे मॅनहोल आहेत ते सुकले असल्याचं पाहायला मिळते आणि त्यामध्ये कचरा जमा झालेला आहे. या संपूर्ण घडामोडींवर मुंबई महानगरपालिकेचं लक्ष नाहीये का हा सवाल उपस्थित होतोय आणि तो खरा देखील आहे, कारण की गेल्या अनेक दिवसांपासून हे मॅनहोल अशाच प्रकारे उघडे आहेत आणि यामुळे जरी पावसाळा नसला, उन्हाळा जरी असला त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रहदारी आहे, वाहनांची ये-जा देखील असते आणि त्यामुळे एखादा वाहनाचा जर ताबा सुटला तर त्यावेळेस हे वाहन थेट त्या मॅनहोलमध्ये जाण्याची देखील शक्यता आहे. kandivali पश्चिम समतानगरचा हा परिसर संपूर्ण आर दक्षिण या मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्ड अंतर्गत येतो. पावसाळ्यापूर्वी महानगरपालिकेकडून अनेक जी आहे कामे हाती घेतली जातात. अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पावसाळ्यामध्ये पश्चिम उपनगर असेल, पूर्व उपनगर असेल, यामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात जे आहे होत असतं. यामुळे दुर्घटनाही अनेक घडलेल्या आहेत. आत्ता आपण जर पाहिलं तर पावसाळ्यापूर्वी मुंबई महानगरपालिका हे संपूर्ण मॅनहोल आहे, ड्रेनेज आहे ते पूर्ण करण्याचा किंवा त्यावर जे आहे योग्य प्रकारे त्याचा निचरा कसा होईल पावसाच्या पाण्याचा या प्रकारे कामकाज हे करत असते. त्याची सुरुवात देखील आता होईल. मात्र कुठेतरी हे संपूर्ण जे मॅनहोल आहे ते अशा प्रकारे उघडे असल्याचंच दिसून येते. पावसाळ्यापूर्वी तरी मुंबई महानगरपालिका हे मॅनहोल झाकणार का किंवा त्यावर झाकण ठेवणार का, त्यामध्ये जमा झालेला कचरा हा बाहेर काढणार का किंवा एखादी दुर्घटना होण्याचीच वाट बघणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.